नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार.
नमस्कार.
आपलं सर्वांचं आपल्या कृषीगाथा A one या चॅनलमध्ये स्वागत. कारण आज आपण आलेलो आहोत खेडेगावामध्ये आणि खेरडा गाव हे चांगलं मोसंबी बागायतदारांचं गाव म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर डाळिंब उत्पादक शेतकरी सुद्धा या गावामध्ये भरपूर प्रमाणात आहे. परंतु अं, गेल्या दोन चार वर्षापासून मोसंबी बागायतदारांना जी समस्या होती ती म्हणजे जवळजवळ फळगळती ही जास्त समस्या होती आणि त्याच्यावरतीच आपण प्रथम तर यांचा परिचय करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण सविस्तर या व्हिडिओच्या मार्फत चर्चा करू मोसंबी आणि आपलं जसं काम आहे ते संत्रावरती, तर मोसंबी विषयी आपण या ठिकाणी त्यांच्याकडून थोडेसे अनुभव त्यांचे जाणून घेऊ.
हो.
भाऊ, आपला प्रथम परिचय द्या आपल्याला.
मी बाळासाहेब रामभाऊ मोरे, खेरडा. आमची ते खेरडामध्ये जवळपास साडेतीनशे झाडे.
हम्म,
तरी आम्हाला आपले श्री पोकळे साहेब यांनी अं, जसे मार्गदर्शन केले त्याच्या अं, त्या अनुषंगाने आम्हाला कमीत कमी नव्याण्णव टक्के असा रिझल्ट आला का प्रतिवर्षी आमचं कमीत कमी पन्नास टक्के माल गळती व्हायचा. हां.
हम्म बरोबर.
तर आतापर्यंत तर आमचं असं खाली किंवा पूर्ण मालच माल दिसायचा, पण आतापर्यंत असं वाटतं की अजून एक पण मोसंबी नाही आम्हाला खाली आलेली दिसली.
बरोबर.
हां, आणि दुसरी गोष्ट झाडाचं बी क्वालिटी, त्यांचं पोषण, त्यांचे आपलं कलर, हां, बुरशी बिरशी ना म्हणजे असं पिवळे नाही काही नाही एकदम.
झाडाची हा
आणि अं, फुटीसाठी पण चांगलं अं, हे मार्गदर्शन मिळालं आपल्याला.
बर- बरोबर. आपण आता दुसरे जे शेतकरी आहेत आपण त्यांच्याकडे जाऊयात, ते त्यांचा प्रथम परिचय जाणून घेऊ आणि मग त्यांना आपण एक प्रश्न विचारू. भाऊ, आपला परिचय.
नमस्कार, मी दत्ता गणपतराव शिंदे. अं, एक साडेपाचशे मोसंबी झाड आहे आपल्याकडं.
हम्म.
अं, अगोदर ग्रोथ एवढी खास नव्हती, पण ह्या वर्षी ना बेस्ट रिझल्ट आहे.
हम्म.
पोकळे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट बेस्ट आहे.
दत्तभाऊ, अजून मला एक म्हणायचं, आपण जी चर्चा करतो ती खरी चर्चा झाली पाहिजे.
हम्म.
याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा डुप्लिकेटपणा नाही झाला पाहिजे.
हो, नाही नाही नाही
आपण सांगतानाच सांगतो की सगळ्या गोष्टी खऱ्या सांगतो.
नाही, बरोबर आहे.
आता त्या हिशोबाने जे खरं आहे तेवढंच सांगायचं. आपल्याला व्हिडिओ काढायचा म्हणून आपण काही पण सांगत राहायचं नाही या ठिकाणी. तर तुमच्या प्लॉटची कंडिशन काय होती आणि आजची काय कंडिशन आहे सविस्तर सांगा.
कंडिशन खराब होती प्लॉट. प्लॉटला हे पिवळेपणा खूप होता. आता आहे ना, आता पूर्ण हिरवागार आहे आणि मा- माल पण बेस्ट आहे आणि कुठला रोग बीग बुरशी नाही.
बरोबर.
आता अगोदर फळ फळगळ जास्त होती, आता फळगळ कुठंच दिसत नाही.
हम्म. हा. अजून आपलं मेन कार्य जे आता जुलै महिन्यामध्ये जी फळगळ होत होती तर आतापर्यंत आपल्याला काही फळगळ दिसत नाही.
हा, काहीच नाही, काहीच नाही.
आता त्याच्यानंतर तिसरे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून त्यांचे अनुभव जाणून घेऊ. भाऊ, आपला परिचय सांगा.
गोविंद मोरे.
हम्म. भाऊ, आपले आपल्या झाडावरती अं, हा अजून एक मुद्दा क्लिअर करतो.
आपल्याकडं
त्यांच्या झाडावरती पाहिजे तेवढा माल नाही हे पण आपण क्लिअर करतो, परंतु त्यांच्या झाडाची कंडिशन पाहता आजची कंडिशन आणि पाठीमागची कंडिशन हे पण आपण त्यांना विचारून घेऊ. आपली कंडिशन मध्ये सुधार झाला का?
आपल्या कंडिशनमध्ये सुधार झाला ना, झाडं बनले, हिरवेगारपणा आला, पाहिलं ना पिवळ्यापणा होता त्याच्यावर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हाही माल थोडा कमी आहे, पण आणखीन गळ वगैरे क- काही नाही आणखीन त्याला.
हम्म, हम्म. हा.
बरोबर आहे. मित्रांनो, आपण अं, मुख्यत्वे कार्य अं, मोसंबीवरती जे करत असतो तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की फळगळ. ज्या वेळेला नेमकं मार्केट वाढायचे असते त्यावेळेसच फळगळ सुरू होते आणि त्याच्यानंतर जो आपल्या हातात जो मेन नफा येणार आहे तर तिथं आपलं नुकसान होऊन बसतं आणि त्याच्यानंतर मात्र मोसंबीचे झाडं उपटावं की ठेवावं हे शेतकऱ्यांना कळत नाही. तर त्याच्यासाठीच आपले जे अनुभव आहेत तर ते आपण थोडेसे शेतकऱ्यांसोबत क्लिअर करत असतो. आता दत्ता भाऊ, एकंदरीत आपल्याकडे या अं, परिसरामध्ये जवळजवळ पंधरा एक बागा तर सहज असत्या. बरं, त्यांना सगळ्याला एकंदरीत मिळून रिझल्ट आहे का, हा पण एक प्रश्न.
रिझल्ट बेस्ट आहे. अं, एक अं, शेतकरी होते, त्यांचं डिक्लेअर झालं होतं मोसंबी उपाट उपटण्याचा, आपण बोललो होतो.
हम्म. बरोबर.
आम्ही प्लॉट व्हिजिट केला, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर थांबले, दोन महिन्यानंतर त्यांनी प्लॉट नंतर विषयच कट केला उपटायचं.
बरोबर. हा, म्हणजे त्या प्लॉटला चांगल्यापैकी रिझल्ट बसलेले बा असं म्हणायला अडचण नाही.
बेस्ट बेस्ट रिझल्ट आहे.
बरोबर. आणि भाऊ, आपले जे झाड आहेत आणि याच्यावरती माल कसा वाटतो तुम्हाला पाठीमागच्या वर्षी आणि यंदाच्या वर्षीचा फरक काय ते सांगा.
नाही, जवळपास पाठीमागच्या वर्षीपेक्षा पन्नास टक्क्यानं माल वाढला आमच्या तर मानाने. हां हां पन्नास टक्के कमीत कमी, कारण की आता जेवढा शंभर शंभर टक्के त्याच्यापेक्षा निम्मा पण माल अं, झाडावर कधी म्हणजे फूट बी वाटली नाही आम्हाला.
हम्म हम्म. हम्म.
कारण सुरुवातीपासून नियोजन आपण अं, पोकळे साहेबाच्या म्हणण्यानुसार केलंय, तर आम्हाला अं, दरवर्षीपेक्षा तर खूप शंभर टक्केच असं अं, हे झालंय बुवा, की वान भाव रिझल्ट आलाय आम्हाला.
रिझल्ट वाटतो. हा.
हम्म.
तर अं, आपल्या जे प्रेमळ शेतकरी म्हणता येईल किंवा आपल्याला एकदम आपल्याला सपोर्ट, तसं जर पाहिलं तर मी काहीच केलेलं नाही, मी फक्त येतोय आणि त्यांना सांगून जातोय काय करायचं काय नाही.
हम्म. नाही, बरोबर. फक्त
सगळं श्रेय त्यांचंच आहे. कष्ट ते करतात, खर्च ते करतात, परंतु आपल्याकडून जेवढं चांगलं काम होईल तेवढं आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत असतो. भाऊ, एकंदरीत तुम्ही समाधानी आहेत असं म्हणायला.
हो हो.
धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी आपल्या या चॅनलवरती मुलाखत दिली आणि माहिती दिल्याबद्दल.
ओके.